Bollywood चा दबंग अभिनेता सलमान खान आगामी बॅटल ऑफ गलवान सिनेमाच्या तयारीत व्यस्त आहे. लडाखमध्ये या सिनेमाचं शूटिंग झालं असून सलमान खान खूप मेहनत घेत आहे. त्याने वजन घटवलं असून आता त्याचे ॲब्सही दिसत आहेत. नुकतंच सलमानने बॉडी दाखवत एक फोटो शेअर केला होता. आता सलमान खानची आणखी एका सिनेमात एंट्री झाली आहे. खास मित्र रितेश देशमुखच्या आगामी राजा शिवाजी सिनेमात सलमान खानही एक भूमिका साकारणार आहे. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय Polkhol. सलमान खानचे मागील अनेक सिनेमे सलग आपटले. सिकंदरकडून अपेक्षा होत्या, पण तोही सिनेमा चालला नाही. आता सलमानला बॅटल ऑफ गलवान कडून मोठ्या अपेक्षा आहेत. त्यातच तो आता रितेशच्या सिनेमातही दिसणार असल्याची चर्चा आहे. रितेशचा बहुप्रतीक्षित प्रोजेक्ट राजा शिवाजी या ऐतिहासिक सिनेमात सलमान खान आणि संजय दत्तही दिसणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित हा सिनेमा आहे. मीडियाच्या रिपोर्टनुसार सलमान आणि संजय दत्त दोघांचंही शूटिंग शेड्यूल लॉक झालं आहे. संजय दत्त खलनायकाच्या भूमिकेत आहे, त्यामुळे त्याचं शेड्यूल डिसेंबर पर्यंत पुढे ढकलण्यात आलं आहे. सलमान खानच्या एंट्रीमुळे चाहते खूप खुश झाले आहेत. राजा शिवाजी या सिनेमात सलमान खान जीवा महालाच्या भूमिकेत दिसणार आहे. जीवा महाल दांडपट्टा चालवण्यात तरबेज होते. ते शिवाजी महाराजांचे सहयोगी आणि वीर सेनानी होते. तर दुसरीकडे संजय दत्त सिनेमात अफजल खानाच्या भूमिकेत दिसणार आहे. जीवा महाल यांनी अफजल खानाच्या विश्वासू सैनिक सय्यद बंडाने केलेल्या हल्ल्यावेळी महत्वाची भूमिका बजावली होती. या सिनेमाविषयी आता चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सलमान खानने याआधी रितेश देशमुखच्या लय भारी सिनेमातही कॅमिओ केला होता. तसंच 2 वर्षांपूर्वी आलेल्या वेड या सिनेमातही तो रितेश देशमुख सोबत वेड लावलंय या गाण्यात दिसला होता. दोघांच्या घट्ट मैत्रीची अनेक उदाहरणं आहेत. आपल्या मित्राच्या सिनेमात आता सलमान पुन्हा भूमिका साकारण्यासाठी सज्ज झाला आहे. तुम्हाला काय वाटतं, सलमानचा हा कमबॅक कसा असेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.